आणि एवढ्या शेंगा आहे का त्याला, माप सोडून अख्खा चौकून भरलाय. मग बी नाही यायला पाहिजे हो ना?
त्याला आगात शेंगा आहेत.
हा.
आगात शेंगा.
अगं ते तर म्हणलं कवा शेंगा त्या आता.
खा ना मग.
मी काय काय तेवढ्याच तोडल्या तरी दोन ठेवल्या एवढ्या. मला रात्री रातभर झोप नाही आली का मग काय नाही. आधी गाडीत झोपले. आम्ही रोजच गाडीत झोपत होतो. भाऊ म्हणलं झोपच ना, भाऊ म्हणले मग पटांगणाला जाय बरं खाली. काय तर खाली आले तर अंधारातच जाग आली. झोपच आहे ना, जो डोळ्यालाच डोळा लागत नव्हता. काय रोग झालता काय माहीत. पण अख्खी रात मला झोप नाही आली रात्री. कुत्री मस्त बुकायची. 5 वाजताच उठेली. आणून भाकर खायची का बाळा मग? खा खा.
नमस्कार रुपाताई. <laughs> जेवण करायला तुम्हीच या जेवण करायला. नमस्कार पाहुणे, आज आमची पालखी चन्नापुरी घाटात आहे. हो का? आनंदा दादा, दोन आहे सर गाड्या आहे का चॉकलेटी कलरच्या? रुपाताई म्हणते लाईक डन. आपदा म्हणते नमस्कार दाजी. नमस्कार, रामकृष्ण हरी. या जेवण करायला या ना आप्पा दादा. आनंद दादा या ना मग वाड्यावर. चन्नापुरी घाटात तुम्ही आज बोट्यावरूनच गेले ना दादा मग. हो, दोन गाड्या आहेत, बरोबर आहे. तर दुपारी मला वाटतं मी बघितल्या होत्या गाड्या. दोन गाड्या आहे सर. एका गाडीवर नाव आहे का साईंचा वारकरी. साईंचा वारकरी नाव आहे का आनंद दादा या गाडीवर? राणीताईंचं आगमन झालं. राणीताई म्हणते नमस्कार वहिनी. मनीषाताई म्हणते रुपाताई नमस्कार. आपदा म्हणते मनीषाताई नमस्कार, जय मल्हार. मनीषाताई म्हणते आपदा नमस्कार. रुपाताई म्हणते मनीषाताई नमस्कार.
रुपाताई म्हणते राणीताई नमस्कार. राणीताई म्हणत आहे दादा नमस्कार हो. आप्पादादा म्हणत आहे रुपाताई नमस्कार. काळूदादा म्हणत आहे जय बाळूमामा, जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाला चांग बोलो. राणीताई म्हणत आहे मनीषाताई नमस्कार. काळूदा मनीषाताई म्हणते काळूदादा नमस्कार, जय मल्हार. बोला सर्वांनी, या शेवग्याच्या शेंगा आणि बाजरीची भाकर आहे, सर्वांनी या खायला. काळूदादा जेवण झालं का? रुपाताई म्हणते काळूदादा नमस्कार. काळूदादा म्हणत आहे नमस्कार ताई.